संग्राम शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती झाला आज?
4 नंबर झाला की.
कसं कसं नियोजन होतं काय?
नियोजन आपली गाडी आहे चेडाची, आपली गाडी पळली 2-3 मैदान.
हा.
गाडी राहत्या जाईल त्या मैदानात, 2 मैदान पळली गाडी राहिली.
हा हा हा.
आज मी म्हणलं हाईच गाडी आणूया.
काल काल नव्हतं ओपनला?
काल होतो ओपनला, जरा थोडक्यात झालं, 4 बोटावर निकाल गेला गाठालाच.
हा. सेमीत का?
काय झालं माहित आहे का, ही प्रतीक्षा या मैदानाची 4-5 वेळा मैदान केलं पण गट पण गावलं नाही.
मग पण
आणि आज गावलं ते डायरेक्ट हिंद केसरी झालो.
अरे वा, बस की म्हणजे काल
5 मैदान गेल्या वर्षी पण आलो होतो, गटच नाही. आणि पुन्हा आदलं मधलं पेड हो
इच्छा होती पेडगाव जिंदगी मान घ्यायची. आता काल पळला, काल पळून आज परत काल एकच फेरा पळला म्हणजे आहे ना.
आज एक फेरा पडलो.
आज ते जोशात आला होता का आज काहीतरी करायचं?
हो, कालची म्हणजे रागत होता काल, काय तर झालंच पाहिजे आज.
हा. अरे मग आज केला ती
मग करताना नियोजन असं केलं होतं की दोन्ही आदतला बी ओपनला बी चिठ्ठ्या टाकून ठेवल्या होत्या.
म्हणजे सगळं चांगलंच होतं नियोजन, पण काल नशिबामुळे झालं आहे ना.
नियोजन काय म्हणते बैल कधी पळते नाही पळत, बैलांच्या मनावर चालायचं.
हा, चालायचं एवढं आहे ना बैलाची. आजचा कसा कसा पायरा किती दिवसात झाला होता काय?
पहिरा झाला होता आत्ताच थोड्या दिवसापूर्वी.
हा
ते काय आता घरचं संबंध झाले झाले त्या बैलाबरोबर आपण ते कधी
बरोबर. हा, गाडी खालनं पुढे कशी पाहिली काय?
गाडी खालनं गाडी गॅसनं गेली, तिने फिर गाडीला गॅस लागला होता चांगलाच.
हा हा, म्हणजे गाडी खालनं स्पीड.
स्पीडने
ड्रायव्हर म्हणतो होतो सकाळी, कोण होतं ड्रायव्हर?
छोट्या ड्रायव्हर होता पोराचा.
कोरळचं. काय म्हटले, गटाराच लागली स्पीड,
गाडी छोट्याला म्हणजे अंदाज होता गाडीचा, काहीतरी आज गाडी करते छोट्याला
काहीतरी करते आज. हा, म्हणजे आज काहीतरी करते एवढं डोक्यात होतं.
डोक्याला.
सेमीला किती नंबर आली? म्हणजे किती नंबर, म्हणजे किती फाटत?
2 नंबर तासावर गाडी होती सेमीला,
हा हा,
चौथ्या सेमी 2 नंबर तास.
चांगली पळाली, तिथंच ओळखलं असेल काहीतरी करते.
गाडी चांगली पळाली, गाडी म्हणजे लागली सुट्टी लागली निकाल.
अरे फायनल
फायनलला झालं व्हायचं आता तिसरा फेरा बैल पण आता काल पळली ती म्हणा
बस की, म्हणजे एक प्रकार 3 आणि 1 4 फेरं झाला आहे ना बैलाला 2 दिवसात, तरी बैलानं त्याच जोशात पळला आहे की नाही?
झालं 4 फेरा. बैल पळतो, बैल कमीच पडत नाही कधी आणि पडलाच नाही कधीच.
हा हा.
त्याला उद्या म्हणलं पळवायचं तरी ते उद्या पळणार आहेच.
आणि तुमच्या शिरवडाचं नाव आत्ता तर चांगलं आहे ना, नावात सगळी बैल चांगलीच पळते ना, गुलाल असते.
सगळी बैल पळते ती चांगली पळते.
संग्रामचा काय इतिहास आहे, कुठं कुठं राहिले आता चालू सीझनला?
कसं आहे, जाईल त्या मैदानात राहतो. चुकी झाली तर आमच्याकडनंच होती कधी तर आमच्याकडनं, पण त्याच्याकडनं चूक होत नाही.
ती माणसाकडनं सुट्टी भेटेल असं काय?
जाईल त्या मैदानात राहतोच तो, नाराज कधी करत नाही.
अरे कोण कोण नियोजन कोण कोण करतो?
नियोजन ऋषी सुट्टी मेकर आहे आणि रोहित, दोघं जण नियोजन करते.
हा बरोबर. तिने ठरवायची मैदानाला पळायचा, पायरा करायचा, पळायचा.
हो हो, ते नियोजन करते.
संग्रामात चालू सीझनला किती गोलाला असतील? मला वाटतं हाय तसं हायच आहे ना, एखादं सोडलं
हाय तसं जाईल त्या मैदानात म्हणजे आता चालू सीझनला 15-16 गुलाल झाला असतील.
तर फुल टाइम आहे ना.
हो
आज जे आदत वासरू पडलं आपल्या संग्रामवरती कसं होतं काय?
हा, वासरू चांगला आहे.
ती बी खतरनाक दिसते एवढ्या मोठ्या मैदानात राहणार आहे ना, हजार गाडी होती ना.
वासरू ह्याच्याबर त्या वासरानं ह्याच्याबर पळायचं म्हणजे अवघड आहे.
हा,
सुट्टीचा तळ्याला जास्त आहे खालनं निघताना, मग ती वासरू येतय ती छान आहे वासरू ती.
म्हणजे खाल्ला निघतो. चांगलं झालं. एवढ्या हजार गाड्यात नंबर करणं बी आहे की नाही?
हा,
मग तोच तुम्ही काय म्हणला पेडगावच्या हिंद केसरी मानासाठी पळला ना आज?
मानासाठी पळ.
काय बोलायला मैदानाबद्दल, काय बोलायला पेडगावच्या?
मैदान रितसर झालं, नियोजन मैदानचं कट होतं, असतं नियोजन यांचं कट चांगलं असतं, काही विषय नाही.
हा, दरवर्षी. हो हो हो. माणसं येते ते गुलालसाठी आणि तो गुलाल तुम्हाला संग्राम नेहमी मिळवून देतो, त्यासाठी काय बोलाल त्याच्याबद्दल?
नाही नाही, तो देवच आहे आमच्यासाठी, देवच आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी करावं तेवढं कमीच आहे.
हा, त्याने तेवढं दिले तुम्हाला आहे की नाही?
दिलंय आम्हाला. आणि कसं झालंय माहित आहे का, त्यानं लय सोसलंय पहिरं आतापर्यंत तो 2 नंबरच्या पहिऱ्यातच पळत आलाय वर.
आता कुठलं नाही? हा हा,
असं नाही की त्या गायात कोण टॉपचा पळाय, 2 नंबरच्या पहिला 2-3 नंबरच्या पहिल्यातच वर आलाय.
बरोबर. हा,
आणि ती ज्याच्या गायात त्याच्या गायात 2-3 नंबरात ती पळली, ती बी सुदैवानं चांगली भेटली आपल्याला. काय ती बैल चांगलीच होती, त्यांनी बी साथ दिली, त्यामुळे आपण आतापर्यंत ह्या हिंदकेसरी मैदानाच्या ह्याच्यापर्यंत पोहोचलोय.
अरे वा. हा, म्हणजे जाईल तिथं आपण नंबरात यायचं आहे की नाही?
जाईल तिथं नंबर.
हे कोण करतं पैर? काय बघून करतात? तुम्ही म्हणता खालनं तळ आहे पाहिलं लय.
हा हा, आपण गाडी कशी नरम आधी पळावी या हिशोबानेच पैरं करतो, कारण ह्याला तळ आहे.
काय बघून पायऱ्या करतात? हा, बरोबर.
आणि ह्याचं कसं आहे, ह्याला तळ आहे ती आहे, ह्याचं एकदा ती टॉप टू बॉटम, असं नाही की खालनं गाडी वर कमी पडतोय असं नाही, एक सारखं स्पीड वर तो शेजारी त्याला गाडी लागली की कोणी म्हणायचं नाही आमची गाडी लागली,
एकसारखा
म्हणजे उलट शेजारी जेवढी स्पीडची गाडी असेल तेवढी.
हा तेवढा तो स्पीड लावणार.
तेवढी चांगली.
होय,
हा, आणि समजा गाडी नसली तरी बी त्या स्पीड काय कमी येत नाही, त्या डोक्यात तीच असते, अजून डबल स्पीड लागते.
बरोबर. गाडी असल्या अजून डबल स्पीड.
काय आज 5 मैदान झालं आम्ही येतो इथं, तर 5 मैदानात आम्ही गटाला मार खात होतो.
बरोबर. बरोबर.
आजचं हे आमचं मला वाटतं 5वंच मैदान असेल ना? हा हो, पेडगावचं.
पेडगावचं का? म्हणजे मागच्या वर्षी पण दोन आणि ही चौथं.
हो, मागच्या वर्षी.
हा हा
आणि आदलं मधलं जे मैदान असते ते पेडगाव पाटीला, त्या मैदानात.
हा, ते आपल्याला गट
पण हिंद केसरी मागची दोन केली
हो,
हा हा
आणि यावेळेस चौथ्या वेळेस गावलं आहे का नाही? काय बोलाल त्याच्याबद्दल? हा,
तिसरे म्हणजे ही आत्ताची आपली चौथी टाइम आहे. काल पण आलेलो पण गटाला, हा गटालाच मार खाऊन जात होतो.
बरोबर. म्हणून तर म्हणलं ओपन आता. हा,
आमची लई इच्छा होती की आपला इथं बैल राहावा.
मान पाहिजे आहे ना.
मग हो, मानाचं
काय बोलला आज तुमच्या गावाचं नाव मोठं गेलं त्याच्याबद्दल काय बोलाल?
आमचं गावाचं नाव मोठं म्हणजे कसं आहे, बैल गावातली आमच्या एक सगळीच बैल पळते ती, निशान म्हणा, लारा आणि आपला कुठला बैल आहे लक्षा, ही
लक्ष आहे.
तर तुमच्या गावात आता सगळेच चांगली पळती आहे ना पहिले?
सगळीच बैल पळते, त्याचा काय विषय.
हा
आणि आमचे असं एक कुठल्या पण मैदानात जर गाडी गेली गावातली बैल सगळ्यातले एक एक ना एक तरी बैल राहतोच.
आणि इतिहास आहे गावाचा, ह्याच्या आधीच्या काळात मी ते कॅप्टन म्हणून बैल पळत होता, पुन्हा पिस्तूल पळत होता,
पिस्तूल पळत होता,
हा,
वाघऱ्या म्हणून बैल पळत होता, त्यानंतर दादा डुबलचं नाव होतच.
बादल म्हणतो.
म्हणजे एक प्रकार परंपराच लागू आहे आपल्या गावाला आहे का नाही?
त्याच्यानंतर आता ही चालूच झाली.
आता ही चालू म्हणजे ही काय थांबवणार झाली, आता ही काय
तिघ पण ना मला असं वाटतं जाईल तिथं शिरोडात एक तरी असतंच आहे का नाही?
एक तरी गाडी असतेच.
असं झालंय कधी की तुम्हीच लागालाय कधी गटात नाही तर सीमेला?
लागले की
लागली हा इकडे लागलो असो आपण कुठं,
हा,
2-3 वेळा लागले. आता लारान आम्ही दोनदा सेमीला लागलो.
म्हणजे झालंय असं लय वेळा. तुमचा सगळ्यांचा संबंध एकसारखा ना सगळं.
चांगला आहे, काय नाही काय नाही तसं काय
पोरं सगळीच गावातली एकसारखी जुटून असते ती आपले बैला असल्या का नाही.
काय ते आपला बैल कसा आहे आपल्या बैलात
तुम्ही पण पळताय कधी कधी पळाय तुम्ही सगळे?
अजून
नाही ताकद झाली आमच्या गावात सगळी डावीनच पळते.
एक खांदाच आहे
एकच कांदा आहे.
अख्ख्या गावात डावी खांदी बैल म्हणून चाललं.
हा.
ओके ओके, त्यामुळे ते नियोजनच येत नाही का?
नियोजन येत.
आम्ही आणलाय उजवीला, पण आम्ही नाही असं म्हणजे असं.
म्हणजे पक्का खांदा डावीचा आहे का नाही?
हा.
सव्वाचा खांदा डावीचा.
हे मोठं मैदान बिदान खेळायचं तर यायला आहे ना.
उजवीनं पण
उजवी बी चांगला पोहतो.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.